पुणे तेथे काय उणे अशी म्हण ऐकत ऐकत आपण सगळे लहानाचे मोठे झालो. कमिशनर्स बदलत जातात, दोन अडीच वर्षाचा कालावधी, आपापल्या नियमांनी आपापली छाप पाडून ते पुन्हा दुसऱ्या प्रदेशात. नोकरीचा भाग आहे, जावंच लागतं. आत्ता मध्यंतरी मी ऐकलं, प्रशासकीय स्टेटमेंट होतं ते, की पुण्यामध्ये आता कोयता गँगचा संपूर्णपणे जायबंदी करण्यात आलेलं आहे, त्यांची दहशत पूर्णपणे संपली वगैरे. आणि नुकताच एक किस्सा घडलेला ऐकू आत आहे आणि ते सी सी टी व्ही फुटेजसुद्धा पाहण्यात आलं. आपल्या हातामध्ये कोयता सदृश हत्यार घेऊन, आपल्या तीन साथीदारांना सोबत घेऊन एका कुठल्या तरी हाऊसिंग कॉम्प्लेक्सचं मेन गेटमधनं आतमध्ये शिरून पहिल्या किंवा दुसऱ्या मजल्यावर या चौघांची एंट्री झालेली आहे आणि एकाच्या हातामध्ये अगदी समोरून दार उघडलं असतं कोणी तर त्याला दिसलं पण नसतं हत्यार, अशा पद्धतीने ते हत्यार त्यांनी धरलेलं सी सी टी व्हीच्या फुटेजमध्ये कैद झालंय. म्हणजे आता ह्यांची मजल कोयता गँग संपली असं म्हणता म्हणता हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये जाऊन डायरेक्ट दार वाजवायचं आणि दरोडे टाकायचे, घरं लुटायची, इथपर्यंत ह्यांची झटपट पैसा कमवण्याची स्वप्न ह्यांना गप्प बसू देईनात. अर्थात जे काही घडतंय ते अतिशय सामान्यांना धोका उत्पन्न करणारी गोष्ट आहे. पुणे, मुंबई, दिल्ली, कलकत्ता, मद्रास किंवा अन्य बेंगलोर, हैदराबाद अशी मोठी कोणतीही शहरं घ्या, आज हाऊसिंग कॉम्प्लेक्स मोठ्या दिमाखात उभे राहत आहेत, कामं चालू आहेत. बहुमजली इमारतींमधून फ्लॅट्स घेऊन माणसं राहायला जातात. फ्लॅट अक्षरशः हप्ते फेडता फेडता कमावणाऱ्या माणसाला फ्लॅट होण्याची वेळ येते. म्हणजे असा काबाड कष्ट करून त्या कुटुंबातला एखादा व्यक्ती तेरा तेरा चौदा चौदा तास घराच्या बाहेर राहतो, घाम गाळतो, पैसा कमवतो, कसं तरी एक छोटंसं घर घेतो आणि घरामध्ये वृद्ध आणि मुलांना सोडून कदाचित काही घरामधली दोन्ही मायबाप कमवायला जातात. म्हणजेच अनेक फ्लॅटमध्ये वृद्ध दाम्पत्य किंवा एखादा दुसरा वृद्ध आणि त्याचे नातू किंवा नात, असं हे चित्र अनेक घरांमध्ये आहे. म्हणजेच या कोयताधारी लोकांना प्रतिकारसुद्धा जास्त न करू शकणारी माणसं ही घरात असतात. आत्ता जे C C T V footage बाहेर पडलंय त्याच्यामध्ये तुम्ही नुसती कल्पना करा की दारात कोयता घेऊन उभा राहिलेला माथेफिरू आहे, तितकेच तीन त्याचे माथेफिरू साथीदार नक्की असणार, त्याला साथ देत आहेत म्हणजे ती काही फार मोठी सज्जन माणसं नसणारच आहेत. समजा चुकून दार उघडलं गेलं असेल, कधी कधी गावाकडच्या सिनियर सिटीजन्सला शहरातलं वातावरणाची कल्पना नसते, अगत्यशीलता असते, दाराशी कोणी आलं की त्याला पाणी विचारणं, खायला करून देणं, हा स्वभाव धर्म त्यांचा कधी असा बदलू शकत नसतात ते. अशा व्यक्तींकडनं दार वाजलं गेल्यानंतर कोण आहे विचारायच्या आधीच ते उघडलं जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे आज किती मोठ्या प्रमाणात हा धोका प्रत्येक घराच्या उंबरठ्यापर्यंत येऊन ठेपला आहे. काय प्रतिकार करणार हो म्हातारी माणसं आणि लहान मुलं? अशा माथे फिरूंचा काय प्रतिकार करणार? सताड त्यांना घर उघडं द्यावं लागेल, मारू नका पण काय न्यायचं ते न्या असं म्हणावं लागेल. मग आता ही नागरिकांची सुरक्षा संपूर्णपणे धाब्यावर बसली असंच म्हणावं लागेल. बिल्डिंगमध्ये बसवलेले सी सी टी व्ही ते फुटेज नंतर कामाला येतं, पण आधी जर असे दोन चार जीव गमवावे लागले, दोन चार जीव खूप मोठे जखमी झाले, दोन चार घरं लुटली गेली तर काय करायचं? असा हा मोठा प्रश्न आपल्या सर्वांच्याच डोळ्यापुढं उभा आहे. मित्रांनो, खरोखर ही बातमी जेव्हा कळली तेव्हा ह्याच्या तळाशी असलेली एक अफाट भीती माझ्याही मनात निर्माण झाली आणि म्हणूनच समाजाला थोडंसं जागृत करण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ करतोय. सर्व मायबापांना, सर्व सिनियर सिटीजन्सना आणि सर्व छोट्या मुलांना सुद्धा नम्र विनंती करेन मी, तुमचं दार वाजलं, तुमच्याकडं C C T V facility नसली तर कृपा करून कोणत्याही व्यक्तीने कितीही वेळ दार वाजवू द्या, कृपा करून ते दार उघडू नका. फार तर दाराच्या शेजारी एखादी खिडकी वगैरे असेल, त्या खिडकीला मजबूत जाळ्या असतील आणि बाहेरचा माणूस दिसू शकत असेल तर तुम्ही पाहून घ्या तुमच्या तो ओळखीचा आहे का.
आणि ओळखीचा नसल्यास तुमच्याकडं इमर्जन्सी नंबर्स म्हणून जे काही नंबर देऊन ठेवलेले आहेत तुमच्या मुलांनी, सुनेनी किंवा तुमच्या मुलीनी, तुमच्या जावयानी, अशा तुमच्या जवळचा अवेलेबल होणाऱ्या व्यक्तीला सत्वर फोन लावू शकता. पोलिसांच्या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता. कारण जर दार तोडून ते आत येण्याची शक्यता असेल तर दहा पंधरा मिनिटात तुम्हाला कुणीतरी मदतीला येणं गरजेचं असतं. त्यामुळं हा अलर्टनेस, असा सुशिक्षितपणा तुमच्या अंगी असणं फार गरजेचं आहे. आज एका हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये घडलं आहे म्हणजेच या लोकांनी सर्वे केलेला आहे. आता हा सर्वेसुद्धा कसा चालतो याच्याविषयी जे काही मी पाहिलं आहे, जे काही काही केसेसमधनं आम्ही वाचलं आहे, ऐकलं आहे, त्यावरून मी सांगतो तुम्हाला, या मोठ्या शहरांमध्ये तुमच्या कॉलनीमध्ये, तुमच्या मोहल्ल्यामध्ये भंगार आहे का विचारत रोज फिरणारी जी मंडळी असतात हीच मंडळी इन्फॉर्मर असू शकतात. हीच मंडळी टिप्स देतात की अमुक अमुक कॉलनीमध्ये अमुक अमुक एक घरासमोरून आम्ही नेहमी जातो, त्या घराला लॉक असतं, अमुक अमुक घरामध्ये ही माणसं सकाळी कामाला बाहेर पडतात, त्यानंतर तिथे एकच म्हातारी राहते. अशा पद्धतीच्या टिप्स नक्की अशी माणसं देऊ शकतात. त्यामुळं अशा माणसांना सुद्धा बोलवून रद्दी देणं, भंगार देणं हे कितपत योग्य आहे याचाही विचार करण्याची आता वेळ आलेली आहे. मला असं म्हणायचं नाही आहे की हातावरचं पोट असणाऱ्या भंगार विक्री करून आपल्या आप आपापल्या संसारात हातभार लावणारे, म्हाताऱ्या आईबापांना सांभाळणारी काही प्रामाणिक मुलं, ही सगळीच मंडळी काही अशी असतात असं मला म्हणायचं नाही आहे. परंतु शक्यता नाकारता येत नाही. असा जो वर्ग मोहल्ल्या मोहल्ल्यातनं फिरतो त्यांच्याकडं रोज एखाद्या कॉलनीत गेल्यानंतर त्यांच्या रोजच्या वाटेवरच्या ज्या काही दहा वीस ब्लॉकच्या समोरनं ते लोक जातात तिथं निरीक्षण क्षमता असलेला माणूस अगदी या गोष्टी नक्की हेरू शकतो. आणि एखाद्या घरामध्ये खूप माणसांची चहलपहल असणं आणि एखाद दुसरंच अस्तित्व दिसणं हे लगेच जाणवतं माणसाला. आणि मग वारंवार त्या कॉलनीत आल्यानंतर अशी माहिती एखाद्याला देणं फारसं काही अवघड काम नाही आहे. आणि असा रेडी रेकनर हातात मिळाला, तुम्हाला हवी ती माहिती योग्य त्या माणसाकडनं खात्रीशीररित्या तुमच्या हातात मिळाली, त्या त्या कॉलनीत असलेल्या सी सी टी व्हीजची संख्या तुम्हाला समजली, त्याच्या आसपास तुम्हाला पळून जाण्यासाठी रस्ते कोणते आहेत, कुठे कोणाला आपण बाहेर उभं करू शकतो, थोबाडं कधी झाकायची, असं सगळं प्लॅनिंग करण्यासाठी त्यांना या सगळ्या गोष्टी उपयोगी पडतात. आणि मगच त्यांचं हे धारिष्ट्य आज उंबऱ्यापर्यंत कोयता घेऊन जाण्यामध्ये झालेलं आहे.
काय आता प्रत्येक घरामध्ये हत्यार ठेवण्याची परवानगी द्यायची? भारताची अमेरिका करायची? काय नक्की याला इलाज काय आहे? म्हणून प्रशासनाला नम्र विनंती की अशा जर घटना घडत असतील तर त्या घडू नयेत म्हणून आपण अजून काय करू शकतो? नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देताना आपण त्यांना अजून कशा पद्धतीने एक चांगलं प्रशासन देऊ शकतो, कशा पद्धतीने त्यांना बिनधास्तपणे आपल्या घरात सुद्धा जगता यावं असं वातावरण आपण देऊ शकतो की नाही, अशा गोष्टींचा विचार करून ज्या काही आता आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे सी सी टी व्ही त्याची संख्या वाढतीये, सर्व डेटा मुख्य ऑफिसकडे ट्रान्सफर होत राहणार आहे, सुधारणा नक्की होत आहेत. प्रशासनाला दोष देण्याइतकं, बोट दाखवण्याइतकं तशी पाहिली तर कुठेही जागा नाही आहे. यथावकाश या सी सी टी व्ही फुटेजवरनं अतिशय योग्य तो तपास होईल, ते सापडतील वगैरे सगळं होईल, पण हे लोकांचं वाढत चाललेलं धारिष्ट्य हे नष्ट करण्यासाठी आपल्याला स्ट्रिक्टली प्रोहिबिशन असे विचार कोणाच्या मनात आले नाही पाहिजेत, अशी काही सामाजिक व्यवस्थासुद्धा आपण निर्माण करू शकतो का, याचाही समाजसेवकांनी सखोल विचार करण्याची आणि तशा तशा पद्धतीने प्रशासनाकडे निवेदनं देण्याची नितांत आवश्यकता निर्माण झाली आहे असंच मला या उदाहरणावरून वाटतंय. म्हणूनच पुन्हा एकदा नम्र विनंती, सर्व सिनियर सिटीजन्स आणि सर्व मॉर्निंग स्कूलमधनं दुपारी घरी येणारे विद्यार्थी मित्र मैत्रिणी, तुम्ही तुमच्या घराचा दरवाजा एकतर आतमध्ये असाल तर सतत तो दोन कड्या लावून, लॅच लावून बंदच असला पाहिजे आणि कुणालाही दार वाजल्यानंतर, बेल वाजल्यानंतर लगेच दार उघडायचं नाही आहे. दरवाजाला तुमच्या की तुमचा असं बाहेरची व्यक्ती दिसणारं गोष्ट असेल तर तिथून तुम्ही पाहू शकता, खिडकीतून पाहू शकता, ओळखी अनोळखी कोण आहे बाहेर. अतिशय जवळचा ओळखीचा वाटला तर तुमच्या आजी आजोबांना ते दाखवू शकता खिडकीतनं, त्यांनाही ओळख पटली तरच तुम्ही दार थोडंसं किलकिलं करून आधी विचारा, अंदाज घ्या आणि नंतरच घरात येण्याचं अगत्य दाखवा. या गोष्टी खूप आवश्यक आहेत. जर पुढचा मोठा धोका टाळायचा असेल तर आपल्याला ही काळजी नक्की घेतली पाहिजे. Precaution is always better than cure असं त्यासाठीच म्हटलं जातं. आशा करतो की सामाजिक परिस्थितीमध्ये आधी बदल व्हावा, असं धारिष्ट करणाऱ्यांना जरब बसण्याइतकी कायद्याची, पोलिसांची दहशत त्यांच्या मनामध्ये कायमची राहावी अशी काही व्यवस्था असावी. आणि नागरिकांच्या सुरक्षेच्या बाबतीत जी काही परिस्थिती हळूहळू बदलत चाललेली आहे, जी काही दहशत अशा व्यक्तींची, अशा क्रिमिनल्सची समाजाच्या मनामध्ये निर्माण होत चालली आहे, ती दहशत कशी कमी होईल आणि एक आनंदी जीवन प्रत्येकजण आपापल्या घरात कसा जगू शकेल. घरातली नोकरदार मंडळी आपल्या म्हाताऱ्यांच्या जीवावर आपली लहानगी ठेवून बिनधास्तपणे दहा बारा तास कामावर अगदी बिनधास्त कशी राहू शकतील, असल्या कोणत्याही काळज्या त्यांच्या मनाला भेडसावणार कशा नाहीत, याकडं आपण प्रत्येकाने जागरूकतेने लक्ष देणं गरजेचं आहे. शेजार पाजार मला काही देणं घेणं नाही ही प्रवृत्तीसुद्धा घातक ठरते. म्हणून शेजार पाजाऱ्यांनी सुद्धा एकमेकांचे नंबर एकमेकांना देणं, सुट्टीच्या दिवशी एकमेकांशी थोडासा संवाद साधणं, मी भला आणि माझं घर भलं, माझं माझं प्रोफेशन भलं, माझ्यापेक्षा तो कसा कमी, मी कसा त्याच्यापेक्षा मोठा, या टिमक्या मिरवत आयुष्य जगण्यापेक्षा शेजार धर्म पाळत, शेजाऱ्यांशी थोडा तरी संवाद साधत, आपल्या शेजारीही माणसं राहतात, आपणही माणसं आहोत, कधी आपल्याला त्यांची गरज भासू शकते, कधी त्यांना आपली गरज भासू शकेल, असे साधे साधे विचार करत माणुसकीच्या दृष्टिकोनातनं तुम्ही जर जीवन जगणं सुरू कराल तर अशा संकटांना तुम्ही एकत्रितरित्या सुद्धा चांगल्या रीतीने तोंड देऊ शकता. म्हणजेच मानवी स्वभावात सुद्धा थोडासा आता बदल करणं गरजेचं आहे. मोठमोठ्या शहरात फ्लॅटमधून राहणाऱ्या लोकांनी स्वतःची फ्लॅट संस्कृती सोडून कधीतरी थोडीतरी चाळ संस्कृती अवलंबण्यास काय हरकत आहे? छान प्रश्नावर मी इथं थांबतोय. नक्की असा हा सुदिन प्रत्येक मोठ्या शहरात यावा आणि अशा संकटांचा सामना जेव्हा तुम्ही मिळून करू शकता याची जाणीव होईल तेव्हा तुमच्या उंबऱ्यापर्यंत येण्याचं कोणीही धारिष्ट्य दाखवणार नाही, हे अगदी त्रिवार सत्य आहे. चला थोडा स्वतःमध्येच बदल करूयात.